दौंड तालुक्यातील यवत या गावामध्ये दोन गटामध्ये झालेल्या राडानंतर जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी जमावबंदीचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार यवत गावामध्ये पूर्णपणे कडकडीत बंद आहे. काही अत्यावश्यक सेवा वगळता या ठिकाणची व्यवहार हे पूर्णपणे बंद आहेत. ठिकठिकाणी चौका चौकामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. या प्रकरणी यवत पोलिसांनी 500 ते 600 जणांवर गुन्हा दाखल केला असून त्यातील 15 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. या 15 आरोपींना काल दौंडच्या न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या आरोपीने ही वादग्रस्त पोस्ट व्हायरल केली त्या आरोपीला देखील पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीतच या यवत गावातील परिस्थिती पोलिसांनी पूर्णपणे नियंत्रणात आणली असून हे यवतमधील व्यवहार पूर्णपणे कधी सुरळीत होणार याकडे यवतकरांचे लक्ष लागले. Mangesh Kachare, Saam TV news, Yavat, Daund.